नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव, संगमनेर टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुढील काळात टोमॅटोचे भाव जोरदार तेजीत राहणार आहेत आणि सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक झाली ती 117 क्विंटलची, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होता. स्क्रीनवर दावलेले भाव आहेत हे क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. सातारा बाजार समितीमध्ये 39 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 60 रुपयापासून जास्तीत जास्त हायेस्ट दर 65 रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 33 क्विंटलची आवक झाली ती, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 45 रुपये प्रति किलोपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये 58 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 40 रुपयापासून जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. आज पुणे बाजार समितीमध्ये 2740 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 12 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे खडकीमध्ये 17 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 12 रुपयापासून जास्तीत जास्त 24 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरीमध्ये 4 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 50 रुपये तर जास्तीत जास्त 50 रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मुळशीमध्ये 355 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 35 जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत होते. जुन्नरमध्ये 9 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 10 रुपयापासून जास्तीत जास्त 40 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 14 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 20 रुपयापासून जास्तीत जास्त 75 रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये जोरदार टोमॅटो दरात तेजी आहे. भुसावळ बाजार समितीमध्ये 19 क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर 40 रुपयापासून जास्तीत जास्त 55 रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल नारायणगाव बाजार समितीमध्ये 1960 क्विंटलची आवक झाली होती, कमीत कमी दर होता 25 रुपयापासून जास्तीत जास्त 60 रुपये प्रति किलोपर्यंत आहेत. पुढील काळात टोमॅटोचे भाव एक दोन आठवड्यामध्ये आपले 100 रुपये प्रति किलोपर्यंत नक्कीच पोहोचणार आहेत. आणि हेच टोमॅटोचे चढउतार पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. जय जवान जय किसान, धन्यवाद.